मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं काढलेल्या अधिसूचनेवरून आता जोरदार राजकारण सुरू झालंय. या अधिसूचनेनंतर मराठा आंदोलक जल्लोष साजरा करत असताना मंत्री Chagan Bhujbal यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. कुणबी प्रमाणपत्राच्या अधिसूचनेबाबत मंत्रिमंडळामध्ये चर्चाच झालेली नाही असा बॉम्ब त्यांनी फोडलाय. पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये असे एकामागून एक अनेक बॉम्ब त्यांनी फोडले आहेत. बघूया याबाबतचा खास रिपोर्ट.
जरांगेकडे जाऊन बसायचं, मंत्र्यांनी त्यांनी सांगितलं का इकडे जी आर निघतायत, काय आहे?
मी छत्रपतींच्या समोर शपथ घेऊन सांगतो, नाही मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो.
शपथ काय होती? मराठा समाज समाजाला आरक्षण देईल. बोलले काय? शपथ पूर्ण झाली म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं. दिलं कसं? आयोग तर सुरू आहे, क्युरेटिव्ह पिटिशन तिथे पडलेलं आहे, मग दिलं कसं?
आमचं सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील हे स्पष्टपणे अतिशय माहिती आहे की OBC समाजाचं संरक्षण आपल्याला करावंच लागेल.
आमचं म्हणणं असं आहे की ते सांगता ओबीसीला धक्का लागत नाही, ओबीसीला धक्का लागत नाही, आणि सगळा जो आहे समाज कुणबी म्हणून जो आहे हा ओबीसीमध्ये आणून बसवला. हा धक्का नाही तर काय आहे, तर काय सांगायचं आणखीन धक्का काय असतो तेच मला काय कळलं नाही.
त्याला लय वळवळ आहे आणि त्याच्या मागेच राहावंच लागेल मला, त्या सोडून नाही जमायचं. बाकीचे बोलले की परत सुट्टी नाही बाकीच्यांना सुद्धा.
संताप आहेच, दुःख आहे, संताप आहे.
कुणबी प्रमाणपत्र मिळण्याबाबतची अधिसूचना निघाल्यानंतर मराठा समाजाकडनं विजयाचा गुलाल उधळला जातोय. तर ही अधिसूचना काढणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत त्यांच्याच कॅबिनेटचे मंत्री छगन भुजबळांनी मोठा बॉम्ब फोडलाय. कुणबी प्रमाणपत्राच्या अधिसूचनेसंदर्भात मंत्रिमंडळात चर्चाच झाली नसल्याचा सूर भुजबळांनी आळवलाय. पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये भुजबळांनी कोणता दावा केलाय तुम्हीच ऐका.
पवार साहेब आहेत, आणखीनही इतर पक्षातले काही जे आहेत धुरींधर आहेत की ज्यांना या प्रश्नाची खूप जाण आहे. आणि घ्या ना त्यांना, विचारा ना वन टू वन की आपल्याला काय मार्ग काढता येईल. सगळं काय एकतर्फीच काय चाललंय? जर जरांगेकडे जाऊन बसायचं, मंत्र्यांनी त्यांनी सांगितलं का इकडे जी आर निघतायत, काय आहे?
OBC आरक्षणाला धक्का लागणार नाही असं मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis छाती ठोकपणे सांगतात. पण कुणबी प्रमाणपत्राच्या अधिसूचनेपेक्षा मोठा धक्काच असू शकत नाही अशा शब्दात भुजबळांनी सरकारला घरचा आहेर दिलाय.
मराठा समाजाला मग इतर म्हणजे कुणबी नोंदी सोडून, कुणबी प्रमाणपत्र सोडून इतर लोकांना आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, OBC इतर समाजावर अन्याय न करता देणार. आम्हाला कुणाचाही हक्क घ्यायचा नाही, पण आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे.
त्यांनी फक्त एवढंच सांगितलं आम्हाला की मराठा समाजाला वेगळं आरक्षण आपल्याला द्यायचं आहे, वेगळं वेगळं हा, ते आम्ही मान्य केलं. दुसरं त्याने काय सांगितलं होतं की ज्या कुणबी नोंदी लपलेल्या आहेत निजामशाहीमध्ये, तेलंगणामध्ये, त्या शोधायच्या. त्या आमच्या पुढे प्रश्न आले, आम्ही सगळ्यांनी होकार दिला. सर्वपक्षीय बैठक झाली, ओबीसीला धक्का न लावता तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या, बरोबर आहे. आमचं म्हणणं असं आहे की ते सांगता ओबीसीला धक्का लागत नाही, ओबीसीला धक्का लागत नाही, आणि सगळा जो आहे समाज कुणबी म्हणून जो आहे हा ओबीसीमध्ये आणून बसवला. हा धक्का नाही तर काय आहे, तर काय सांगायचं, आणखीन धक्का काय असतो तेच मला काय कळलं नाही.
जरांगेंना अधिसूचनेची प्रत सुपूर्द करताना शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ पूर्ण केल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. मग सर्वेची नाटकं कशाला करता असा प्रश्न भुजबळांनी मुख्यमंत्र्यांना विचारला.
खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायाची शपथ घेतली होती, मराठा समाजाला मी आरक्षण देईल, आणि तिथे जरांगेच्या समोर त्यांनी सांगितलं मी शपथ पूर्ण केली. बोलले असे? असंही बोलले. बोलले. शपथ काय होती? मराठा समाज समाजाला आरक्षण देईल. बोलले काय? शपथ पूर्ण झाली म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं. दिलं कसं? आयोग तर सुरू आहे, क्युरेटिव्ह पिटिशन तिथे पडलेलं आहे, मग दिलं कसं? तर कुणबी समाजाच्या कुणबी सर्टिफिकेटच्या माध्यमातून दिलं.
कुणबी प्रमाणपत्र आणि अधिसूचनेच्या मुद्द्यावरनं भुजबळांनी OBC नेत्यांवर सुद्धा आसूड ओढला.
मतांसाठी जे आमचे OBC लीडर्स किंवा मंत्रीसुद्धा जे आहेत जास्त बोलतच नाही आहेत असं दिसतंय. अवसरमध्ये नाही नाही ओबीसीला धक्का कुठं? अरे धक्का नाही तर काय, तुझ्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये दहा माणसं राहत होती, आता नव्वद माणसं त्या घरामध्ये कोंबली तर राहाल का जिवंत? मतांसाठी हे सगळं, म्हणूनच घाबरलेले आहे. तू या निवडणूक बाजूला ठेवा, मग बोला, बघा सगळे काय बोलतात ते.
जरांगेंना टोला हाणताना भुजबळांनी सगळं सरकारच अंतरवाली सराटीमधनं चालवण्याचा सल्ला दिलाय, तर जरांगेंनी सुद्धा त्यांच्या शैलीत पलटवार केलाय.
तिथे जे आहे दोन चार बंगले मंत्र्यांसाठी बांधा, एक चीफ मिनिस्टर चीफ सेक्रेटरीचं ऑफिस काढा. मग त्यांनी सांगितलं का ताबडतोब आता, आता काय, आता हा प्रश्न जो आहे त्यांच्या दृष्टीने संपलेला आहे, पण शिक्षणाचा प्रश्न आहे, नोकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतीचे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर बरे I T क्षेत्रातले प्रश्न आहेत, हे तुमचे जे आहे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न, त्यांना विचारत जायचं आणि काढायचे जे आर ताबडतोब तिथल्या तिथेच.
सगळ्याच मी अं, मुंबईतून येतानाच सांगितलं.
विरोधी असो, सत्ताधारी असो, काय जे झालंय आत्तापर्यंत ते मुंबईतच सोडून आलो आम्ही येता येता. त्याने बो- ते भनभन सुरू केली ना परत. डबल केल्यावर काय सुट्टी मागचं सोडून दिलं त्याने, पुढं परत रा- रा- दंड खांदायला चालू केला. त्याला लय वळवळ आहे नाही, त्याच्या मागंच राहावंच लागेल मला, त्या सोडून नाही जमायचं. बाकीचे बोलले की परत सुट्टी नाही बाकीच्यांना सुद्धा. पण मराठा आरक्षणाच्या विरोधात बस बोलला की कोणी असो, इथून पुढं बी नाही सोडणार.
गेले काही दिवस OBC नेत्यांमध्ये एकजुटीचा अभाव दिसत होता, पण आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी भुजबळांच्या भूमिकेला समर्थन दिलंय.
एक माणूस आपली भूमिका सरकारमध्ये बसून मांडतायत, ते छगन भुजबळ मांडत आहेत. त्या पलीकडं सरकारमधील कुणीही ठोस भूमिका आणि आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी पुढे येताना दिसत नाही आहे. भुजबळांच्या भूमिकेच्या संदर्भात मी सांगितलं की मी त्यांना ती मांडलेली भूमिका जी आहे त्यांना माझं समर्थन आहे. मी समर्थन या संदर्भातलं स्पष्टपणे सांगतोय की ती आज ओबीसीची भूमिका जी मांडत आहेत, ज्या पद्धतीनं मांडत आहेत, ज्या पद्धतीनं OBC समाजावर अन्याय होताना दिसतोय, त्याला माझं समर्थन आहे. आमच्याकडे ना लढण्याचे शस्त्र आहेत, ना साखर कारखाने आहेत आमच्याकडे, ना आमच्याकडे पैसा आहे, ना आमच्याकडे संस्था आहेत, ना आम्ही उद्योगपती आहोत, आम्ही भिकारी आहोत आणि सरकार आमच्याकडे नाही, ना आमचा उपमुख्यमंत्री आहे, ना आमचा मुख्यमंत्री आहे, आमचे दोन चार मंत्री आहेत ते शेपूट घालून बसले आहेत सत्तेसाठी, त्यामुळे आम्ही कमजोर झालो आहोत. त्यामुळे फायदा घेतात तर फायदा घ्या तुम्ही. OBC ज्या दिवशी पेटून उठेल, माणूस शांत असतो तोपर्यंत शांत आहे, त्या दिवशी मात्र तुमची सत्ता उलथवून टाकेल.
छगन भुजबळांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर OBC महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. सोळा फेब्रुवारीपासून मराठवाड्यातनं त्याची सुरुवात होणार आहे. दरम्यान भुजबळांनी मांडलेल्या भूमिकेविरोधात शिंदेंच्या शिवसेनेतनं आणि भाजपकडनं विरोधाचा सूर आळवायला सुरुवात झाली आहे.
भुजबळ साहेबांनी ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. ते फार मोठे नेते आहेत. त्यांनी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल साहेब सुद्धा म्हणालेले आहेत की भुजबळ साहेब जे बोलतायत ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, पक्षाचं मत नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि नेते यांच्याशी चर्चा करायला पाहिजे आणि तरच आणि तरच अशा पद्धतीचे वक्तव्य करायला पाहिजेत.
सरकारमधले उपमुख्यमंत्री आहेत किंवा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली ते सरकारमध्ये सहभागी झालेत, त्या अजितदादांशी बोलायला पाहिजे. परंतु त्यांनी अशा प्रकारे जाहीर रस्त्यावर त्या ठिकाणी वक्तव्य करून OBC आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घेण्याची आवश्यकता आहे.
OBC आरक्षणासाठी सरकारविरोधात उघड भूमिका घेणारे छगन भुजबळ हे वेगळी चूल मांडण्याची शक्यता प्रकाश आंबेडकरांनी पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये बोलून दाखवली होती. त्यावर आज भुजबळांनी सूचक वक्तव्य केलंय.
छगन भुजबळ यांनी विरोधी पक्षासारखं मुख्यमंत्र्याच्या चहा पाण्यावरती बहिष्कार टाकला.
आता हे इंडिकेशन आहे का छगन भुजबळांचं की सरकारमधून बाहेर पडायचं आणि आपला नवीन पक्ष काढायचा? बहिष्कार टाकणं ही फार मोठी गोष्ट आहे. चहा पाण्याला न जाणं हे सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. एका प्रकारचं बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे बंड राजकीय पक्षामध्ये रूपांतर होतंय का ते बघितलं पाहिजे.
ठीक आहे, बघूया.
त्या दृष्टीने काही डोक्यात किंवा OBC समाजातून,
नाही, आता तुम्ही डोक्यात घातलंय तर बघू ना.
नाही नाही OBC समाजाकडून तशा काही सूचना येतात तुम्हाला किंवा दबाव?
<laughs> नाही, सूचना तर खूप येतात. इथे सुद्धा ज्या परवाच्या दिवशी जी मिटिंग झाली, ह्या सगळ्या वेगवेगळ्या जाती ओबीसीच्या त्यांचे लीडर्स वेगवेगळ्या सर्व पक्षाचे होते.
बैठक. हो.
Uddhav Thackeray गटाचे सुद्धा काही जिल्हा प्रमुख होते, काँग्रेसचे होते, आमदार होते, माजी आमदार होते, बी जे पीचे होते, वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या समाजाचे लोक होते. मागण्यात अनेकांनी केलं. जानकर साहेब त्यांनी तर तुम्ही ते रॅलीमध्येच सांगितलं की भुजबळ साहेब त्यांनी तर ती तुमची सूचना त्यांनी सुद्धा केली. आता ठीक आहे ना, बघू भविष्यामध्ये पुढे आयुष्यामध्ये आता काय टर्न घेत आहे आयुष्य, ते भविष्याच्या उदरात काय दडलं आहे ते कोणी सांगावं.
भुजबळ हे त्यांच्या सडेतोड वक्तव्य आणि परखड भूमिकेसाठी ओळखले जातात. त्यांच्या या स्वभाव वैशिष्ट्याचा इतिहास पाहिला तर लवकरच ते मोठा निर्णय घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Pudhari news, Mumbai.